नेहमी तीच खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने एकदा हा भात बनवून बघा. आज आपण इथे मसूर डाळ आणि मूग डाळ मिक्स करून भात बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा भात तयार होतो. नक्की रेसिपी बनवून बघा. तर आज आपण मूग डाळ आणि मसूर डाळ मिक्स करून भात बनवणार आहोत. खूप छान चविष्ट असा हा भात तयार होतो आणि अगदी झटपट तयार होतो. कुकरमध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाले की त्यामध्ये आपण खडे मसाले वापरणार आहोत. दालचिनी, लवंग, शहाजिरे, वेलची आणि मिरी. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार खडा मसाला वापरायचा आहे. तर इथे खडा मसाला छान गरम झाल्यानंतर आपण दोन तमालपत्र घेतलेली आहेत. आता खडा मसाला छान आपण तेलावर परतवून झाल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा छान परतवून झालेला आहे आणि आता कांदा परतवून झाल्यानंतर आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा आणि टोमॅटो छान आता एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर अगदी स्लो गॅसवर आपण कांदा आणि टोमॅटो छान एकजीव होईपर्यंत परतवून झालेला आहे. खूप छान चविष्ट असा हा भात तयार होतो. नक्की रेसिपी बनवून बघा, अगदी झटपट तयार होतो. तर इथे कांदा आणि टोमॅटो छान परतवून झालेला आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. पाव चमचा हिंग, अर्धा चमचा आपण इथे आलं लसूण पेस्ट वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट दीड चमचा, लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. एक चमचा गरम मसाला. मसाले आपण आता छान कांदा आणि टोमॅटोमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा आणि टोमॅटोमध्ये मसाले छान परतवून झालेले आहेत. तर इथे आता मसाले छान परतवून झालेले आहेत आणि आपण ज्या डाळी भिजवून घेतलेल्या आहेत, पाववाटी मूग डाळ आणि पाववाटी मसूर डाळ, तर ती पाण्यामध्ये आपण दहा ते पंधरा मिनटं छान भिजवून घेतलेली आहे आणि आता डाळी आपण छान मसाल्यांमध्ये अशा पद्धतीने परतवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही डाळींचं प्रमाण कमी अधिक जास्त करू शकता. ज्या वाटीने आपण दोन वाटी तांदूळ घेणार त्याच वाटीने पाव वाटी आपण मूग डाळ घेतलेली आहे आणि पाव वाटी मसूर डाळ घेतलेली आहे आणि इथे दोन वाटी आपण तांदूळ घेतलेले आहेत. तर घरातील कोणत्याही एका वाटीचा मेजर घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपण मोजून घेणार आहोत. तर इथे मी दोन वाटी तांदूळ आणि त्याच्याच त्याच वाटीने आपण पाव वाटी मूग डाळ आणि पाव वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने असा हा छान असा भात तयार होतो. नक्की रेसिपी बनवून बघा. दोन वाटी तांदळासाठी पाव वाटी मूग मूग डाळ आणि पाव वाटी मसूर डाळ, अतिशय चविष्ट असा हा भात तयार होतो. तर इथे तांदूळ छान स्लो गॅसवर आपण परतवून झालेले आहेत आणि आता आपण पाण्याचा वापर करणार आहोत. डाळी आणि तांदळाचं प्रमाण घेऊन तुम्ही पाण्याचा अंदाज घेऊ शकता. तर इथे आता आपण पाण्याचा वापर करणार आहोत आणि छान अशी एक उकळी येऊ द्यायची आहे.
तर इथे पाणी टाकल्यानंतर आपण छान असं चमच्याने एकदा ढवळून घेणार आहोत, म्हणजे सर्व बाजूने छान तांदूळ असे मिक्स होतील. तर अशा पद्धतीने आपण चमच्याने छान खिचडी आहे ती छान आपण अशा पद्धतीने ढवळून घेणार आहोत. तर इथे तांदूळ आणि डाळ छान आपण मिक्स करून झालेली आहे. चवीनुसार मीठ, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता कुकरचं झाकण लावून भात छान आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे कुकरचं झाकण लावून एक ते दोन शिट्यांमध्ये भात छान शिजवून घ्यायचा आहे. तर इथे दोन शिट्या झालेल्या आहेत आणि कुकरची वाफ सोडून कुकरचं झाकण काढून घेणार आहोत. तर कुकरचं झाकण काढून झाल्यानंतर आणखीन चव येण्यासाठी आपण वरून भात गरम असतानाच एक चमचा साजूक तुपाचा वापर करायचा आहे. साजूक तुपामुळे आणखीन छान अशी चव येते. नक्की अशी रेसिपी बनवून बघा, खूप छान चविष्ट असा हा भात तयार होतो. साजूक तूप टाकल्यानंतर आपण अशा पद्धतीने भात छान मिक्स करून घेणार आहोत. तर नक्की रेसिपी बनवून बघा. जर तुम्हाला साजूक तूप आवडत नसेल, नाही वापरला तरीसुद्धा चालेल, पण एकदा अशा पद्धतीने भात बनवून बघा, अतिशय चविष्ट असा हा भात तयार होतो. तर इथे साजूक तूप टाकल्यानंतर आपण छान भात मिक्स करून झालेला आहे आणि आता आपण तो एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर अगदी नुसतासुद्धा खूप छान लागतो किंवा ह्या भाताबरोबर तुम्ही लोणचं, पापड किंवा चटणीबरोबरसुद्धा खूप छान लागतो. तर एका डिशमध्ये आता भात काढून घेणार आहोत. तर नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.